तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या चोरीच्या घटनेचा उलगडा पोलिसांनी अत्यंत चातुर्याने केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मेंढे यांनी अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास दिलेल्या माहितीनुसार एका दुकानात चोरी करण्यात आली होती. चोरी केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. मात्र घाईगडबडीत एका आरोपीचा ॲपल कंपनीचा मोबाईल दुकानातच राहिला. घटनास्थळी सापडलेल्या मोबाईलच्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. मोबाईलमधील माहिती आणि तांत्रिक तपासाच्या मदतीने संशयिताची ओळख पटविण्यात आली. त्यानंतर तहसील पोलिसांनी कारवाई करत चार आरोपींना अटक केली. आरोपी विरुद्ध संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अ, दुकानाची पाहणी करत असताना तिथे एक ॲपल कंपनीचा मोबाईल अ, पडलेला दिसून आला. त्याबाबत फिर्यादी यांना विचारलं असता त्यांनी सांगितले की सदरचा मोबाईल हा त्यांचा नाही, तो मोबाईल आरोपीचाच आहे असा दाट संशय आल्याने तांत्रिक तपास करून यामध्ये आतापर्यंत एकूण चार आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून गुन्ह्यात अ, चोरीस गेलेली जवळपास पन्नास ते साठ हजार रुपयाची रक्कम आम्ही रिकव्हर केलेली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल अ, प्रदीप सोनटक्के हे करीत आहेत.